नमस्कार मंडळी, ESakshar सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही कोणत्याही एखाद्या ठिकाणाचं Location कसं शेअर करू शकता किंवा तुमचं स्वतःचं लाईव्ह Location कोणाबरोबर तरी कसं शेअर करू शकता. Location शेअरिंगचे हे दोन्ही पर्याय मी तुम्हाला उदाहरणासहित इथे व्यवस्थित समजावून सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती आपण याआधीही Google Maps related काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही अजून बघितलेले नसतील तर त्यांची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तेही तुम्ही जाऊन नंतर बघू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पर्याय जो आहे की तुम्हाला एखाद्या ठिकाणाचं Location Share करायचं असेल तर ते तुम्ही WhatsApp वरती कोणाला तरी कसं शेअर कराल. उदाहरण द्यायचं झालं तर समजा मी माझ्या नवऱ्याला वादिराजला आज भेटणार आहे. दगडूशेठचं जे गणपतीचं मंदिर आहे तिथे मी त्याला सांगितलं की आपण तिथे भेटू, ठीक आहे. पण त्याला समजा दगडूशेठचं मंदिर कुठे आहे हे माहिती नाहीये, तर त्याने मला काय सांगितलं की तू गणपती मंदिराचं Location मला शेअर कर, मी तिकडे पोचतो, ठीक आहे. आता असं जेव्हा तुम्हाला कोणीतरी सांगतं की एखाद्या ठिकाणाचं Location Share करायला, त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सगळ्यात आधी Google Mapsचं ऍप्लिकेशन ओपन करा. आता इथे मला दगडूशेठचं Location Share करायचं आहे, तर मी इकडे सर्च बॉक्समध्ये टाईप करणार आहे दगडूशेठ हलवाई मंदिर. ठीक आहे, इकडे आपल्याला आलेलं दिसेल दगडूशेठ गणपती मंदिर. हे मी इथे सिलेक्ट करते आहे. हे बघा, इथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचे सगळे डिटेल्स इकडे तुम्हाला आलेले दिसतील. आता हे जे डायरेक्शन स्टार्ट ही जी बटन आहेत, इकडे जर तुम्ही उजवीकडे अजून स्क्रोल कराल तर हे शेअर बटन तुम्हाला दिसेल, यावरती एकदा टॅप करा. आपल्याला WhatsApp वरती Location Share करायचं आहे म्हणून मी इथे WhatsApp application select करते आहे. ज्या कॉन्टॅक्टला तुम्हाला Location पाठवायचं आहे तो कॉन्टॅक्ट इकडनं सिलेक्ट करा आणि सेंड बटन वरती टॅप करा. परत एकदा सेंड बटन वरती टॅप करा. इकडे बघा, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं Location आपण इथनं वादिराजला पाठवलेलं आहे. आता तो ह्या लिंक वरती टॅप करून अतिशय सहज Google Map मध्ये दगडूशेठ हलवाईचं Location त्याला ओपन होईल. डायरेक्शन वरती क्लिक करून तो त्या लोकेशनला पोहोचू शकतो. त्यामुळे तुम्हाला कधीही एखाद्या ठिकाणाचं Location जर कोणाबरोबर शेअर करायचं असेल तर ते पर्टिक्युलर ठिकाण तुम्ही Google Map वरती आधी सर्च करा आणि शेअर बटन वरती क्लिक करून त्याचं Location तुम्ही कोणाही बरोबर WhatsApp वरती किंवा इतर ऍप्लिकेशन्स वरतीही शेअर करू शकता. आता मी जो तुम्हाला दुसरा पर्याय म्हटला होता तुमचं लाईव्ह Location Share करण्यासाठी, तर ते कसं करायचं हेही आपण सेम उदाहरण घेऊन मी तुम्हाला समजावून सांगते.
आता समजा मला दगडूशेठ हलवाईपर्यंत पोहोचायचं आहे, पण त्यासाठी मी कोणत्या रस्त्याने जाणार आहे किंवा मी जर कॅब बुक केली असेल तर ती कुठून जात आहे, अजून किती अंतरावर आहे किंवा जर 2-3 मार्ग असतील तर नक्की कोणत्या दिशेने मी येणार आहे, हे समजण्यासाठी म्हणून वादिराजने मला सांगितलेलं आहे की लाईव्ह लोकेशन शेअर कर. ठीक आहे. आता जर तुम्हाला असं कधी तुमचं लाईव्ह लोकेशन शेअर करायचं असेल तर Google Maps तुम्ही परत एकदा ओपन करायचं आहे. ह्याच्या उजव्या हाताला वरती हा जो तुमचा प्रोफाईल आयकॉन आहे त्यावरती एकदा टॅप करा. लोकेशन शेअरिंग वरती टॅप करा. आता इथे तुम्हाला लिहून आलेलं दिसेल की तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीबरोबर लोकेशन शेअर करता तेव्हा ती लिंक वापरून ती व्यक्ती लोकेशन तुमचं पाहू शकते तोपर्यंत जोवर तुम्ही स्वतः जाऊन ते लोकेशन ऑफ करत नाही. जरी आता मी समजा लोकेशन शेअरिंग ऑन केलं आणि Google Maps हे ऍप्लिकेशन बंद केलं तरीही सुद्धा माझं लोकेशन त्या व्यक्तीबरोबर शेअर होत राहील जोपर्यंत मी स्वतः जाऊन ते बंद करणार नाही. तर आता आपण इथे शेअर लोकेशन वरती टॅप करूयात. इथे तुम्ही बघाल share your real time location for 1 hour लिहून आलेलं आहे, म्हणजे एका तासासाठी हे तुमचं लोकेशन शेअर होत राहील. इथे जे पुढे मायनस आणि प्लस साईन्स आहेत ती वापरून मी ही वेळ कमी जास्त करू शकते. तुम्हाला मिनिमम 15 मिनिटाचं लोकेशन हा ऑप्शन वापरून शेअर करावं लागेल किंवा जास्तीत जास्त एक दिवसापर्यंत म्हणजे 24 तासापर्यंत तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे. आता आपण 15 मिनिटासाठी हे लोकेशन शेअर करणार आहोत. फॉर 15 मिनिट्स मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. आता मला हे WhatsApp वरती शेअर करायचं आहे म्हणून मी WhatsApp application इथे सिलेक्ट करते. शेअर वरती क्लिक करा आणि WhatsApp मध्ये कॉन्टॅक्ट सिलेक्ट करा, सेंड वरती टॅप करा, पुन्हा एकदा सेंड वरती टॅप करा. हे बघा, आता मी माझं रिअल टाइम लोकेशन वादिराज बरोबर शेअर केलेलं आहे, म्हणजे पुढची 15 मिनिटं मी जिथे जिथे जाईन ते त्याला मॅपवरनं समजू शकेल. या लिंकवरती टॅप करून हे बघा इथे लिहून आलेलं आहे people with this link can see your location for 15 minute. इथे एकदा टॅप करून तुम्ही बघू शकता. जसजशी ही वेळ कमी होत जाईल म्हणजे 15, 14, 13, 12 तशी ही वेळ इथे अपडेट झालेली तुम्हाला दिसेल. आता मी कधीही हे लोकेशन इकडे येऊन स्टॉप वरती क्लिक करून कधीही माझं लोकेशन शेअरिंग बंद करू शकते. आता आपण इथे स्टॉप वरती टॅप करूया. खाली पॉपअप मेसेज आला होता, you are no longer sharing your location with this person, म्हणजे माझं जे लोकेशन शेअरिंग मी ऑन केलं होतं ते आता थांबलेलं आहे. कोणत्याही ठिकाणी पोहोचण्यासाठी किंवा तुमची चुकामुक होऊ नये म्हणून हे लोकेशन शेअरिंग हा ऑप्शन खरंच खूप उपयोगी पडतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की तुमचं स्वतःचं लोकेशन किंवा एखाद्या ठिकाणाचं लोकेशन तुम्ही कोणाबरोबर कसं शेअर करू शकता. याबद्दल तुमच्या काहीही शंका असतील किंवा तुम्हाला आणखी एखाद्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. esakshar सगळे व्हिडिओज असेच बघत राहा आणि डिजिटली साक्षर होत राहा. धन्यवाद.